आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. गंगापूर तालुक्यात मतदार यादीतील दुबार नावे वगळण्याची काँग्रेस पार्टीची मागणी. मागणीचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. गंगापूर तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीतील दुबार नावे वगळण्याची मागणी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत गरड व शहराध्यक्ष संदीप दारुंटे व कार्यकर्त्यांनी तहसीलदार नवनाथ वगवाड यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटलंय की निवडणूक आयोगानं आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रारूप मतदार यादी जाहीर केली असून या याद्यांमध्ये अनेक बूथवर एकाच मतदारांची नावं आढळून येत असल्याचं निदर्शनास आलं आहे. निवडणूक आयोग व गंगापूरचे तहसील प्रशासन याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन शुद्ध मतदार यादी तयार करण्याची मागणी काँग्रेस पक्षाकडून होत आहे. यावेळी तालुका अध्यक्ष सूर्यकांत गरड व शहर अध्यक्ष संदीप दारुंटे, कारखान्याचे व्हाईस चेअरमन अप्पासाहेब पाटील गावंडे, माजी नगरसेवक नईम मंसुरी, वाजिद कुरेशी, सुरेश पाटील, माजी सभापती सुभाष धोत्रे, बद्रीनाथ बारहाते, वाळूज सरपंच सईदा भाभी पठाण, महिला अध्यक्ष ज्योतिताई पंडित, माजी पंचायत समिती सदस्य बबनराव मस्के, माजी पंचायत समिती सदस्य अनिल खवले, सरपंच नारायण चनघटे, सुभाष बनकर, गुलाबराव शेजूळ, विलासराव शेंगुळे, ज्ञानेश्वर वाघचौरे, लतीफभाई शेख, अनिल मते, नंदकिशोर बागल, मन्नूभाई शेख, नानाभाऊ सोनवणे, फैयाज कुरेशी यांच्यासह आजी माजी पदाधिकारी बैठकीला उपस्थित होते.
तुमचं काय म्हणणं आहे?
काही नाही, आता हेच म्हणणं आहे का जे नावं डबल डबल आलेले आहेत, मृत्यू झालेले बी नाव डबल येतात, ते वगळण्यात यावं फक्त, बस एवढंच म्हणणं आहे.
तुम्ही निवेदन दिले तहसीलदार साहेबांचं.
आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब गंगापूर यांना असं निवेदन दिलं आहे की गंगापूर तालुक्यात प्रत्येक बूथवर दुबार नावं असतील किंवा डबल नावं असतील याबाबत आम्ही आक्षेप नोंदवला असून जवळपास विधानसभा मतदारसंघात सात ते आठ हजार मतं असून गंगापूर एकट्या गंगापूरमध्ये साडेपाच ते सहा हजार मतं डबल आणि बोगस आहेत. याबाबत आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, ते वगळण्यात यावे यासाठी.
हां, काय म्हणणं आहे?
आमचे पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी जो पूर्ण देशभरात मुद्दा उचललेला आहे का जे बोगस वोट अ, मतदानाच्या आधारे हे जे सरकार आलेलं आहे ते बोगस मतदान रद्द झालं पाहिजे. आत्ताच मागं झालेल्या सभेत भुमरे साहेबांनी ते कबूल केलेलं आहे, पैठणच्या आमदारांनी, की मी वीस हजार मतदार बाहेरून आणले आणि निवडून आलो, म्हणजे हे त्यांना मान्य आहे. तर हेच आमचं म्हणणं आहे का हे जे सरकार आहे ते अशा चोरीच्या मतदानावर निवडून आलेलं आहे, तर हे सर्व मतदान रद्द झालं पाहिजे आणि वोट चोरांनी गद्दी सोडली पाहिजे. याच्यासाठी आम्ही हे आज निवेदन दिलेलं आहे.